सांग नताशा, तुझ्या गोष्टीचे नाव काय आहे?
रंगीबिरंगी चेंडू.
Very good. चल ये बरं, वाचून दाखव बरं मला. वाच बरं.
मी रंगीबिरंगी चेंडू.
मोठ्यानं वाच बेटा.
मी रंगीबिरंगी चेंडू.
रंगबिरंगी चेंडू.
रंगीबिरंगी चेंडू.
वाच आता.
मी मी तर
जोरात वाच. मी रंगबिरंगी चेंडू.
मी रंगीबिरंगी चेंडू. मी तर रंगीबिरंगी चेंडू.
Very good.
अरे गुलुमुलू.
जोरात वाच माय. ए गुलुमुलू.
ए गुलुमुलू, तू तर निव्वळ पांढराच पांढरा. मी तर कसा रंगीबिरंगी नाही, मी तर कसा रंगीबिरंगी.
व्हेरी गुड, छान. हां.
ए पोपट्या.
ए पोपटा.
ए पोपटा, तू तर निव्वळ हिरवाच हिरवा. मी तर कसा रंगीबिरंगी.
Very good, well done Natasha. काढा लवकर.
ए गुलाब.
अरे गुलाबा.
अरे गुलाबा, तू तर निव्वळ लालच लाल. मी तर कसा रंगीबिरंगी.
Very good.
ए हत्ती, तू तर अरे हत्ती, तू तर निव्वळ काळाच काळा.
अरे हत्ती. तू तर काळा काळा.
काळा काळा. मी तर कसा रंगीबिरंगी.
मी कसा रंगीबिरंगी.
मी कसा रंगीबिरंगी.
व्हेरी गुड, छान.
अरे बगळ्या, तू तर निव्वळ पांढराच पांढरा.
शाबाश.
मी तर कसा रंगीबिरंगी.
व्हेरी गुड, छान. धुडुम.
दुडुम दुडुम.
कुठे आदळला जाऊन तो? काट्यावर.
काट्यावर.
हा, काट्यावर. छान.
फसक.
फुस. काय झालं?
अशी प्रकारे हे रंगीबिरंगी चेंडूचे अशी प्रकारे.
काय काय पुन्हा सांग. अशा प्रकारे.
अशी प्रकारे.
अशा प्रकारे.
अशा प्रकारे चेंडूची हवा निघून गेली.
व्हेरी गुड, छान. व्हेरी गुड, खूप छान. चला, वेल्डन द्या आपल्या नताशाला. असं. Three. Well done, well done, well done. छान.